I am एसमध्ये आपण स्टाफसाठी I D create करू शकतो. तुमचे जर दहा स्टाफ असेल तर दहा स्टाफला दहा I D देऊ शकता. प्रत्येक स्टाफला फक्त student, inquiry, fees, attendance, exam आणि नोटीस इतक्याच गोष्टी दिसतील. नोटीसमध्ये तुम्ही जे काय सांगताय ते त्यांना माहिती कळेल. स्टुडंटमध्ये त्यांना कोणकोणत्या गोष्टी करता येईल सगळे डॅशबोर्डमध्ये लिहिलेलं आहे की कोणकोणत्या गोष्टी करता येते. तर लिमिटेड ॲक्सेस त्यांना आहे. संपूर्ण सॉफ्टवेअरच्या डिटेल्स त्यांना दिसा दिसणार नाही. ते सुपर Adminला मात्र संपूर्ण सॉफ्टवेअर वापरता येणार आहे. सुपर Adminला सगळ्या गोष्टी दिसतील, रिपोर्ट दिसतील आणि स्टुडंट लॉग इनला मात्र स्टुडंटला त्यांचे स्वतःचे डिटेल्स दिसतील. आपण ॲडमिशन घेतल्यापासून आजपर्यंत किती खाडे केलेले आहेत, किती प्रेझेंटी आपली आहे, आपण किती फी भरलेली आहे, आपल्याला किती फी भरायची आहे, नेक्स्ट इन्स्टॉलमेंट डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला दिसत आहेत. तर अशा पद्धतीने तीन स्वतंत्र लेअर आपण बनवलेले आहेत. एक आहे स्टुडंट लेअर, जे इझिली ॲक्सेस करता येईल पॅरेंटलासुद्धा. हे आपण ॲपमध्ये सुद्धा ही लिंक देऊ शकतो. स्टाफला लिमिटेड ॲक्सेस दिलेला आहे, परंतु त्या सगळ्या गोष्टी करू शकतात. आणि Adminला सुपर Admin केलेलं आहे आपण, त्यांना सगळ्या गोष्टी स्वतः मॅनेज करता येतील, लक्ष ठेवता येईल आणि कुणी काय बदल केला हे रिसेंट ॲक्टिव्हिटीसुद्धा लक्ष ठेवता येईल.